नांदेडपासून अवघ्या 7 किलोमीटर अंतरावर असलेल्या खुरगाव नांदुसा येथील प्रशिक्षण केंद्राचे प्रमुख भदंत पयाबोधी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली समाजाच्या दानातून साकारत असलेल्या 5 कोटी रुपये किमतीच्या श्रामणेर प्रशिक्षण केंद्रातील महाविहाराचा 1000 स्क्वेअर फीट फुटाच्या स्लॅबचे काम आज बौद्ध उपासक उपासिकांच्या उपस्थितीत पार पडले. प्रशिक्षण केंद्राच्या परिसरात साकारत असलेल्या महाविहारात ग्रंथालय, मेडिटेशन हॉल, बहुउद्देशीय सभागृह, विहाराचा 36 फुटाचा घुमट व 60 फुटाचा व्यास राहणार असल्याचं भदंत पयाबोधी थेरो यांनी लॉर्ड बुद्धा टीव्हीवर बोलताना सांगितलंय.
ह्या विहाराच्या निर्मितीबाबत पूज्य भंतेजीने एवढा स्तुत्य उपक्रम इथं सुरू केलेला आहे. श्रामणेर प्रशिक्षण केंद्र इथं 24 तास चालते आणि ह्या विहार एक जागतिक लेवलचं होणार आहे, आंतरराष्ट्रीय लेवलचं होणार आहे आणि त्याचा पहिला स्लॅब आज इथं पडत आहे. त्यासाठी हे सर्व जे काही विहाराची निर्मिती आहे ते सर्व समाजाच्या दानामधून आहे आणि भंतेजीचे याच्यात अथक परिश्रम आहेत आणि त्यांच्या या परिश्रमामुळे ह्या जागतिक बुद्धविहाराची निर्मिती होत आहे. एवढं बोलून मी थांबतो.
आज खऱ्या अर्थानं याला मूर्त स्वरूप यायला लागलेलं आहे. आज खुरगाव नांदुसा या श्रामणेर प्रशिक्षण केंद्राचे प्रमुख पूज्य भंते पयाबोधी यांच्या नेतृत्वाखाली मोठ्या प्रमाणात या ठिकाणी काम सुरू आहे. जागतिक कीर्तीचं या ठिकाणी बौद्ध स्थळ होण्याच्या मार्गावर हे जात आहे. समाजातल्या दानशूर व्यक्तींनी, उपासक आणि उपासिकांनी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहून दर महिन्याच्या 19 तारखेला या ठिकाणी धम्मदानाचा कार्यक्रम होतो. आपण सर्वांना माझा अपील आहे की सर्व कर्मचारी, सेवानिवृत्त अधिकारी कर्मचारी यांनी आपल्या कमाईचा काही का होईना हिस्सा या ठिकाणी या विहारासाठी दानाच्या रूपात द्यावा, अशी एक विनंती करतो.
मी सेवानिवृत्त अभियंता भरतकुमार कानिंदे. मी सार्वजनिक बांधकाम खात्यामधून सेवानिवृत्त झालो. आज या नांदुसा या ठिकाणी जे महाविहाराचं बांधकाम होत आहे, हा जो छेत आहे जवळजवळ 120 बराचा छेत आहे. याची लांबी रुंदी एक 100 बाय 100चा हा 10,000 स्क्वेअर फूटचा असलेली ही महाविहाराचा हा पहिला स्लॅब इथं पडलेला आहे. आणि हे जे सर्व जे परिसर आहे हे सर्व लोकांच्या दानामधूनच उभं राहिलेलं आहे. आणि इथं तुम्ही दानदाते बघत असाल की सर्वजण इथे येऊन दान करत आहेत. आज जवळजवळ इथे एक 1200 बॅग लोकांनी आज इथं आणून टाकलेले आहेत. गिट्टी असो, रेती असो किंवा बाकीचं स्टील वगैरे असो, सर्व हे लोकांच्या दानामधून आहे. आणि आता याचा पहिला स्लॅब पडलेला आहे आणि काही दिवसातच हे महाविहार इथं खुरगाव नांदुशाला उभं राहील. आणि हे एक नांदेडकरासाठी किंवा या जिल्ह्यासाठी एक भूषण आहे. केवळ समाजाच्या दानामधून उभं राहिलेलं हे महाविहार आहे.
तथागत गौतम बुद्ध, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना त्रिवार अभिवादन करून प्रार्थना करतो की भंते पयाबोधी यांनी श्रामणेर शिक्षण केंद्राच्या स्लॅबचं मोठं काम आज सुरू केलेलं आहे आणि त्यात आपण सर्वांनी सहभाग घेतलेला आहे. याच्या पुढेही सर्वांनी सहभाग घेऊन विहाराचे काम पूर्ण करून पयाबोधी भंतेजी यांना आपण वेळोवेळी दान दान देऊन सहकार्य करून विहाराचे काम ताबडतोब पूर्ण करण्यात यावे अशी आग्रहाची विनंती सर्व उपासक उपासिकांना.
मी शैलजा प्राध्यापक विनायकराव लोणे. मी असं सांगू इच्छिते की हे जे श्रामणेर प्रशिक्षण केंद्र सुरू आहे, स्लॅबचं काम सुरू आहे आपल्या, तर हे सगळं दानातून आहे, जनतेच्या आपल्या उपासक उपासिकांच्या सगळ्याच्या दानातून उभं आहे आणि फार मोलाचं काम होत आहे. आपण सगळ्यांनी इथे येऊन सगळ्याच्या सहकार्यातूनच होत आहे. येऊन पहा तुम्ही, एकदा भेट द्या. फार मोठं भंतेजी काम करत आहेत आपल्यासाठी आणि इथून जे पिढी येणार आहे, निघणार आहे, जे श्रामणेर होऊन चांगली पिढी निघणार आहे. आजकालची फार व्यसन इथं वाढलेली आहे. लहान लहान मुलं व्यसनाच्या आहारी गेलेले आहेत, मोबाईलच्या आहारी गेलेले आहेत. तर इथं 10 दिवस जर श्रामणेर घेऊन गेले तर आपले लेकरं चांगली चांगली पिढी, एक चांगला माणूस म्हणून, चांगला एक देशाचा नागरिक म्हणून घडतील. तर सगळ्यांनी इथे येत जावं. आपल्या मुलांना प्रशिक्षणासाठी निदान 10 दिवस तरी एक, आता श्रीलंकेला, थायलंडला तर एक एक महिन्यासाठी ठेवतात आणि त्याच्याशिवाय तो बौद्ध होत नाही. तर ते तिथलं जरी आपली आपली संस्कृती आणि आपली संस्कृती पाहिली तर आपण त्याच्या मानानं काहीच नाही. तर हे जे करायलेत भंतेजी श्रामणेर प्रशिक्षण केंद्र, हे आपल्यासाठी, आपल्या मुलांसाठी करायले तर आणि फार मोठं काम हाती घेतलेलं आहे. सगळ्यांनी सहकार्य करावं, यावं, आपल्या मुलांना प्रशिक्षित करावं, धम्माचं ज्ञान इथून घेऊन जावं बाहेर आणि एक चांगला नागरिक, चांगला माणूस म्हणून एक जीवन जगावं आपल्या पिढीनं. आणि पिढी आपले लक्ष देण्याची गरज आहे. इथून फारच म्हणजे बिघडलेली आहे, सगळी व्यवस्था बिघडलेली आहे. शाळेची असेल, कॉलेजची असेल, आपण लक्ष द्यायला पाहिजे आणि आपल्या धम्माचे संस्कार आपण आपल्या मुलावर रुजवायला पाहिजे, आपल्या आपण सांगायला पाहिजे. तर हे एक इथं धम्माचं काम, धम्माचं चळवळ इथं सुरू आहे. तर सर्वांनी इथं येऊन सहकार्य करावं, एकदा तरी भेट द्यावी आणि आपला काहीतरी इथं फुल नाही फुलाची पाकळी देऊन दान देऊन जावं. फार मोठं मोलाचं आणि याचं का आपलं चांगलं काम आहे इथं.
आज या ठिकाणी अतिशय आनंदाचं आणि उत्साहाचं वातावरण आहे. आदरणीय भदंत पय्याबोधी थेरो यांच्या मार्गदर्शनाखाली मागच्या जवळपास 5-6 वर्षांपासून या श्रामणेर प्रशिक्षण केंद्राच्या उभारणीचं काम सुरू झालेलं आहे. त्यांच्या अथक परिश्रमातून आणि आपल्या समाज बांधवांच्या, उपासक उपासिकांच्या दानामधून हे केंद्र उभारलं जात आहे. आज 17 डिसेंबर 2025 रोजी हा पहिला स्लॅब टाकण्याचं काम सुरू आहे. जवळपास 90 बाय 90चा हा स्लॅब टाकणं चालू आहे. अतिशय आनंदानं मी हे सांगू इच्छितो की आपल्या महाराष्ट्रामध्येच नव्हे तर पूर्ण भारतामध्ये हे 24 घंटे सुरू असणारं श्रामणेर प्रशिक्षण केंद्र आहे.
आणि याची उभारणी होण्यासाठी आपल्या समाज बांधवांच्याच मदतीनं हे सर्व काही घडणार आहे. तेव्हा या प्रसंगी मी अशी सर्व समाज बांधवातील उपासक उपासिकांना अशी अंतःकरणापासून विनंती करू इच्छितो की त्यांनी आपल्या परीनं जे होईल ते सहकार्य करावं आणि हे काम होईल तेवढ्या लवकरात लवकर पूर्णत्वास कसं जाईल याची दखल घ्यावी, काळजी घ्यावी, हीच या ठिकाणी मी नम्र प्रार्थना करतो.
भंते पयाबोधी यांनी प्रशिक्षण केंद्र उभारण्याचा जे संकल्प केला होता त्याला या ठिकाणी असं खूप मोठं यश दिसून येत आहे. आणि हे जे आहे प्रशिक्षण केंद्र हे जगभरातून चांगल्या कीर्तीचं होईल अशी सर्वांची आमची धारणा आहे. आणि या ठिकाणी सर्व समाजातून जो आपला निधी जो काय असेल आपल्या कमाईचा पाचवा काय का होईना जे परिणाम त्या परिणाम देत आहेत आणि यापुढेही द्यावं असं मी सर्वांना विनंती करतो आणि या ठिकाणी मंगल प्रसंगी सर्वांना शुभकामना देतो.
आज बौद्ध धर्माच्या प्रचार आणि प्रसारासाठी या ठिकाणावर श्रामणेर दीक्षाभूमीचं निर्माण होत आहे, खुरगाव, नांदुसा तालुका, जिल्हा नांदेड येथे. आणि हे सर्व जेवढे आपले धार्मिक उपासक आहेत त्या सर्व उपासक उपासिकांच्या बळावर हे श्रामणेर दीक्षाभूमीचं 3 मजली काम इथं उभं राहत आहे. पहिला छत या ठिकाणावर पडताना आपण पाहत आहेत. 3.5 कोटीचं हे काम आहे. याला कुठलाही राजकीय फंड नाही, कुठल्याही शासनाची आतापर्यंत एकही रुपयाची मदत नाही आणि आम्ही ती घेतली सुद्धा नाही. बाबासाहेब म्हणत होते की आपलं मडं हे आपल्या खांद्यावर गेलं पाहिजे, दुसऱ्याच्या भरोशावर जर राहिला तर ते मडं सडेल. त्याच्यामुळं दुसऱ्याची अपेक्षा न करता, शासनाचीही अपेक्षा न करता किंवा कुठल्याही राजकीय आमदारा, खासदाराच्या, मंत्र्याची अपेक्षा न करता हे जे श्रामणेर दीक्षाभूमीचं काम चालू आहे हे समाजाच्या दानावर इथं चालू आहे. 3.5 कोटीचं हे काम आहे. आतापर्यंत 1 ते 1.5 कोटीपर्यंत हे काम इथं पूर्णत्वास जात्याचा पहिला छेद इथं पडत आहे. याचा आम्हाला मनस्वी आनंद होत आहे. मी नेहमी गर्वाने सांगत असतो की 1.5 एकर जमीन 15 लाखाप्रमाणे विकत घेतली समाजाच्या दानातून. आज तिची 1 एकरची किंमत 1.25 कोटी रुपये आहे. आणि 20 बाय 50चं बांधकाम सुद्धा समाजाच्या दानातून केलं. 11 फूट अखंड मार्बलची 10 लाखाची भगवान बुद्धाची मूर्ती ही समाजाच्या दानातून निर्माण केलेली आहे. त्यानंतर 3 बोर समाजाच्या दानातून पाडण्यात आलेली आहेत. या ठिकाणावर जेवढं काही इथं वृक्ष दिसत असतील, जे काही इथं काम दिसत असेल ते सर्व समाजाच्या दानावर इथं चालत असते. त्यामुळे समाजातील श्रद्धावान दानदात्यांनी, उपासक उपासिकांनी आपल्या निढळाच्या कामातून कमावलेल्या धनसंपत्तीमधला थोडा तरी हिस्सा देऊन या सत्कार्यामध्ये आपण सहभागी व्हावं, या महापुण्याचे भागीदार बनावं. येणाऱ्या काळामध्ये भारतामध्ये बौद्ध धर्माचं प्रभावी हे प्रचार प्रसाराचं केंद्र राहील. 2000 आतापर्यंत श्रामणेर प्रशिक्षित झाले. जवळपास 14 ते 16 भंतेजी आपले कायमस्वरूपी उपसंपादित झाले आणि ते धम्माचा प्रचार आणि प्रसार चांगल्या प्रकारे करत आहेत. या ठिकाणावर सर्व उपासक उपासिकांनी एकदा तरी येऊन इथं भेट करावी. दर महिन्याच्या 19 तारखेला भव्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत असतं. महाधम्मध्वज पदयात्रा दरवर्षी खुरगावपासून ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यापर्यंत सकाळी ठीक 7 वाजता 8 जानेवारीला दरवर्षी निघत असते. त्यामध्ये हजारोच्या संख्येनं आपण सहभागी व्हावं.
आदरणीय भंतेजी पय्याबोधी थेरो यांनी हे एक ऐतिहासिक उपक्रम हाती घेतलेला आहे आणि हे सगळं समाजाच्या दानातून उभं राहत असल्यामुळे समाजाने त्यांना सढळ हाताने मदत करावी व जिल्ह्यातले एक ऐतिहासिक उपक्रम पूर्ण करावा, त्यासाठी सहकार्य करावं आणि ह्या उपक्रमासाठी मी सदिच्छा व्यक्त करतो.
सर, ह्या ठिकाणी आदरणीय पय्याबोधी भंते आणि खूप मोठं काम घेतलेले आहे श्रामणेर भिक्खू महासंघाच्या ह्याच्या खाली आधिपत्याखाली आणि खरोखरच वाखाणण्यासारखं आहे. इथं या ठिकाणी आता जे स्लॅबचं काम चालू आहे, एकदम इथल्या लोकांना ध्यानस्थ होण्याकरता, मेडिटेशन करण्याकरता खरोखरच उत्तम असं आहे आणि इथला एक आदर्श घालून देण्याकरता जगामध्ये चांगली कीर्ती होईल. तर श्रामणेर भिक्खू संघाचा देखील इथं अभ्यासक्रम घेतला जातो आणि इथून भिक्खू भिक्खू तयार होतात. त्याच्यामुळं ह्या केंद्राला सढळ हाताने सगळ्यांनी मदत करावी.